पावसाळ्याच्या दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूप तर आपण नेहमीच बनवत असतो. आज असंच एक अमृत समान असणारं सूप मी बनवलेलं आहे. सुपर हेल्दी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं हे सूप मी कसं बनवले, व्हिडिओ अजिबात स्किप न करता संपूर्ण पहा. याचे भरपूर असे गुणधर्म आहेत, ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर यासाठी इथे मी एक प्लेटभर शेवग्याची पानं घेतलेत आणि पानं शक्यतो कोवळी असणारी घ्या. फक्त एकदा असं सूप तुम्ही बनवून बघा, एवढं तुम्हाला आवडेल ना, बाहेरचं सूप तुम्ही विसरूनच जाल, एवढं टेस्टी लागतं, शिवाय पौष्टिकसुद्धा. सगळ्यात अगोदर ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि चाळणीमध्ये घालूनच धुवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ती पटकन बाहेर काढता येतात. दोन वेळा चांगली ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि एक पातेलं घेतलं छोटंसं, त्यामध्ये सगळी पानं काढायची. शेवग्याच्या शेंगाची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण शेवग्याच्या पाल्याचा असा यूज कोणी करतं का, कमेंटद्वारे मला सांगा. कारण याचं सूप किंवा याची भाजी वगैरे खूप पौष्टिक असते, कारण शेवग्याच्या पानामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं, त्यासोबतच कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न हे सगळं भरपूर आहे. त्यामुळे कधीतरी अधूनमधून शेवग्याच्या पानांची भाजी किंवा असं सूप वगैरे घेतलं पाहिजे, आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतं ते. तर यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो, एक मीडियम साईजचा कांदा आणि एकच हिरवी मिरची घातलेली आहे, कारण की माझ्या मुलासाठी मी बनवते, त्यामुळे जास्त तिखट नाही केलं. त्यानंतर थोडासा लसूण घातला आणि एक इंच आल्याचा तुकडा असा कट करून घातलेला आहे. एक ग्लासभर पाणी घालून हे गॅसवरती उकळण्यासाठी ठेवले. जास्ती पण शिजून द्यायचं नाही, एक पाच मिनिट ठेवा. तर पाच मिनिटानंतर बघा व्यवस्थित चांगलं हे शिजलेलं आहे. तर हे काढून घेण्यासाठी एक भांडं घेतलं आहे मोठं, त्यावरती चाळणी ठेवली आणि त्यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की यातलं जे पाणी आहे ते पूर्ण निथळलं जातं आणि हे पाणी ना खूप पौष्टिक असतं, ह्याचासुद्धा यूज मी पुढे करणार आहे. खूप गरम आहे, जरासं थंड झाल्यानंतर बारीक असं हे वाटून घेतलं आणि वाटताना यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे. म्हणजे शेवग्याचा पाला शिजलेलं जे उरलेलं पाणी आहे हे, हे मी थोडं थोडं घालून वाटून घेतलेलं आहे. आता हे जे उरलेलं पाणी आहे हे यामध्ये घालायचं आहे.
हे खूप घट्ट वाटते आणि सूप जरासं पातळ असतं, त्यामुळे अजून पाणी यामध्ये घालावं लागेल. अजून थोडंसं घट्ट वाटतं, त्यामुळे साधारण एक ग्लासभर अजून पाणी यामध्ये मी घालते. यामध्ये टोमॅटो कांदा तर घातलाच होता. याची चव अजून वाढवण्यासाठी थोडेसे सुके मसाले वापरायचे. तर अर्धा चमचा मी धनेपूड घातलेले आहे. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट घालायचे, म्हणजे हे विकतचं लाल तिखट, याला जास्त तिखटपणा नसतो. तिखटाचं प्रमाण तरीही तुमच्या आवडीनुसार ठेवा. अर्धा चमचा जिरेपूड घातली आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मिरपूड. कोणतंही सूप असू द्या, त्यामध्ये मिरपूड घातली जाते. अगदी थोडीशी घालायची, नाहीतर खूप तिखट होईल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याचा कलर असा छान हिरवागार राहावा यासाठी थोडीशी हळद घालायची. व्यवस्थित पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आणि बघा घट्ट पातळ अशा पद्धतीने ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि खूप असं पातळ पण नाही. गॅसवरती फक्त ह्याला एक उकळी काढून घ्यायची. अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळेजण हे सूप पिऊ शकतात आणि जर का डोळ्याचा त्रास वगैरे आपणाला काही असेल तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. एकदम मस्त असं सुपर टेस्टी हेल्दी असणारं शेवग्याच्या पानांचं सूप आपलं तयार झाले. माझ्या चॅनेलवरती सूपच्या बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. त्याचबरोबर नवीन जुन्या पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर जाता जाता प्लीज एक लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.